TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
बारामती लोकसभा मतदारसंघामधून अपक्ष निवडणूक लढवणार आहे. येत्या 12 एप्रिलला 12 वाजता आपण लोकसभेचा अपक्ष अर्ज भरणार असल्याचं शिवसेनेचे नेते आणि माजी राज्यमंत्री विजय शिवतारे यांनी जाहीर केलंय. खासदार सुप्रिया सुळे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्या लढाईत आता विजय शिवतारे आलेत. त्यामुळे बारामतीमध्ये तिरंगी लढत होणार आहे. पुरंदरमधील प्रमुख कार्यकर्त्यांबरोबर झालेल्या बैठकीनंतर विजय शिवतारे पत्रकारांशी बोलत होते. यावेळी शरद पवार आणि अजित पवार यांच्यावर त्यांनी जोरदार टीका केली आहे. शिवतारे म्हणाले, 6 विधानसभा मतदारसंघातील सर्वांना बोलवलं होतं. सर्व प्रमुख नेत्यांची बैठक आज पार पडली. लोकसभेसाठी आता लोक सांगत आहेत की माघार घेऊ नका. लोक मला कानात सांगतात ही त्यांची भीती आहे, त्यामुळे आता पर्याय हवा आहे. मतदारसंघातून पवाररूपी हुकुमशाही संपवण्यासाठी आता माझं धर्मयुद्ध आहे. मोठमोठे राजकीय पुढारी सांगत होते की मी काय करणार आहे, पण मी आमदार झालो तेव्हा 25,000 मतांनी मी जिंकलो. सगळ्या लोकांनी माझ्यावर विश्वास दाखवला. आताही मी निवडणूक लढवणारच, आता माघार नाही, असंही शिवतारे यांनी सांगितलं. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार गटाकडून बारामती लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवार बदलला जाईल अशी चर्चा सुरू आहे. वरिष्ठ नेत्यांनी याचा विचार करावा. अनेक जण इच्छुक आहेत. हर्षवर्धन पाटलांचं मला माहीत नाही, पण मी माघार घेणार नाही, असंही विजय शिवतारे यांनी सांगितलं. शिवतारे यांची पक्षातून हकालपट्टी करण्याची मागणी अजित पवार गटातील लोकांकडून होतीये. पालखीतळ मैदान सासवड या ठिकाणी 11 एप्रिलला जाहीर सभा होणार आहे. मी विरोधक आहे, ती मागणी तर करणारच, असंही विजय शिवतारे यांनी सांगितलंय.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.